सिन्नर सिन्नर नगरपरिषदेच्या पाणीपुरवठा विभागाच्या कर्मचाऱ्यांचा संप मागे. नवीन ठेक्यानंतर कामगारांना मिळणार किमान वेतन. महाराष्ट्र जीवन प्राधिकरण मंडळाकडून तांत्रिक मान्यता मिळवून आणलेला प्रस्ताव मुख्याधिकाऱ्यांकडे सादर करताना पदाधिकारी व कर्मचारी. नगरपरिषदेतील ठेकेदाराने किमान वेतन दरमहा वेळेवर द्यावे यासह इतर मागण्यांसाठी ठेकेदारामार्फत कार्यरत असलेल्या पाणीपुरवठा विभागातील कर्मचाऱ्यांनी दोन दिवसांपासून बेमुदत संप सुरू केला होता. त्यामुळे शहरातील पाणीपुरवठा विस्कळीत झाला होता. मात्र कृषिमंत्री माणिकराव कोकाटे यांच्या माध्यमातून महाराष्ट्र जीवन प्राधिकरण मंडळाकडे तांत्रिक मान्यतेसाठी पडून असलेल्या प्रस्तावास मंजुरी मिळाल्याने कर्मचाऱ्यांनी गुरुवार दिनांक नऊ संप मागे घेतला. त्यानुसार कामगारांना पुढील महिन्यात नवीन ठेकेदार आल्यानंतर किमान वेतन व इतर सुविधा मिळण्याचा मार्ग मोकळा झाला. गेल्या काही दिवसांपासून सफाई कर्मचाऱ्यांच्या संप सततच्या संपामुळे शहरातील स्वच्छतेचा प्रश्न गंभीर झाला आहे. त्यात पाणीपुरवठा विभागाच्या कर्मचाऱ्यांनीही संपात सहभागी होत प्रशासनाविरोधात आवाज उठवला. मात्र अनेकदा संप होऊनही प्रांत अधिकारी व मुख्याधिकाऱ्यांकडून यासंदर्भात कोणतीही ठोस भूमिका घेण्यात येत नसल्याने आश्चर्य व्यक्त होत होते. लोकप्रतिनिधींच्या मध्यस्थीनंतर मुख्याधिकाऱ्यांकडून केवळ आश्वासने देण्यात येत असल्याने कामगारांकडून वेळोवेळी संप पुकारण्यात आला. पाणीपुरवठा विभागाच्या कर्मचाऱ्यांनीही सीटू संघटनेच्या नेतृत्वाखाली संप करत हरताळ केल्याने शहरात पाणीपुरवठा विस्कळीत झाल्याचे दिसून आले. लेखी आश्वासन मिळाल्याशिवाय संप मागे न घेण्याचा निर्धार कर्मचाऱ्यांनी केल्यानंतर गुरुवारी कृषिमंत्री कोकाटे यांच्या माध्यमातून माजी नगराध्यक्ष विठ्ठल उगले, माजी नगरसेवक हर्षद देशमुख यांनी महाराष्ट्र जीवन प्राधिकरण मंडळाकडे धूळखात पडून असलेल्या प्रस्तावास मान्यता मिळवून आणली. त्यानंतर सदर प्रस्ताव मुख्याधिकाऱ्यांकडे सादर करण्यात आल्यानंतर कर्मचाऱ्यांनी आपला संप मागे घेतला. सद्यस्थितीत नगरपरिषदेत जो ठेकेदार आहे त्याची मुदत पुढील महिन्यात संपणार आहे. त्यानंतर नवीन ठेकेदाराची नियुक्ती करण्यात आल्यानंतर कामगारांना किमान वेतनासह इतर सुविधा ठेकेदारामार्फत देण्यात येणार आहे.
केलं याबद्दल तुमचं अभिनंदन करतो. त्याचबरोबर पुन्हा एकदा पुन्हा एकदा नगरसेवक जे माजी नगरसेवक आहे, नगराध्यक्ष आहे, त्यांनी आपला दिवसभराचा बहुमूल्य वेळ या ठिकाणी देऊन हा प्रश्न सोडवण्यासाठी खूप सहकार्य केलं. हरिभाऊ तांबे दांडी मारली आज.
दोन दांड्या मारल्या, दोन दांड्या झालेले.
इथं जवळजवळ दोन एक हजाराचं नुकसान केलंय त्यांनी, पण कशासाठी? तुमच्या प्रेमापोटी. हे लक्षात ठेवा. आलं लक्षामध्ये? आपल्याला बोनस मिळायला पाहिजे आणि आपलं वेतन वेळेवर झालं पाहिजे. या प्रश्नासाठी आपण कालपासून ना मला वाटतं कालपासून आपण संपावर आहे आणि या ठिकाणी आज सकाळपासून ते आतापर्यंत मिटिंगा झाल्या. याच्यामध्ये माजी नगराध्यक्ष, नगरसेवक यांनी खूप मोठं आपल्याला सहकार्य केलं आहे. खरं म्हणजे त्यांचेही मी या ठिकाणी आभार मानतो. मित्रांनो, लढल्याशिवाय काहीच मिळत नाही. आपली महिला भगिनी इथं लहान मूल रडल्या रडल्याशिवाय ती पण दूध पाजत नाही, बरोबर आहे की नाही? हां, तेव्हा हे तर काय आपलं आपण म्हणतो आपलं मायबाप, पण रडल्याशिवाय आपल्याला काहीच मिळत नाही. त्यामुळे आपल्याला थोडंसं रडावं लागलं आणि आपला जे हक्काचं आहे ते हक्काचं आपल्याला मिळावं लागलं. आज त्यांनी लेखी दिलेलं आहे की किमान वेतनाप्रमाणे एक फेब्रुवारी पासून त्याची अंमलबजावणी होईल, म्हणजे तो पगार मार्चमध्ये होईल. आलं लक्षामध्ये? त्याच्यानंतर सध्या अस्तित्वात असलेला जो ठेकेदार आहे त्यांनी पण ले लेखी दिलेलं आहे. परंतु आपल्याला महत्त्वाचं जे आहे नगरपालिकेने दिले जे लेखी दिलेले आहे ते सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे, हे लक्षात ठेवा. आणि दुसरी गोष्ट आहे की कुठल्या तरी सेक्शनचा पगार जो बाकी आहे, कोणाचा आहे?
सफाई सफाई कर्मचारी.
सफाई कर्मचाऱ्याला बोनस बाकी आहे. माझ्याशी फोनवर बोललेला आहे, तो बोनस द्यायला तयार आहे, तो देणार आहे. नगरपालिकेने काही त्याचं देणं बाकी आहे, महिन्यात पगार वगैरे दोन महिन्याचं बिल बाकी आहे, ते मिळाले की ताबडतोब मी त्यांचा बोनस देऊन टाकेल, हे त्यांनी आश्वासन दिलं. प्रत्येक गोष्ट कुठेपर्यंत लढाईची नसते, कुठेतरी मध्यस्थी करून आपल्याला ते करून शहराचाही शहराचाही प्रश्न सुटला पाहिजे आणि आपला जो वेतनाचा प्रश्न आहे तोही आपल्याला त्याचा फायदा आपल्याला मिळाला पाहिजे. या दृष्टिकोनातून आपण या ठिकाणी आपला संप आतापासून आपण विड्रॉ करतोय म्हणजे संपवतोय हे आपण लक्षात ठेवायचं. आपण साफसफाई असेल किंवा पाणी पुरवठा असेल, आपण लोकांची सेवा करण्यासाठी हे लक्षात ठेवायचं. त्यामुळे दोन दिवस पाणी नाही मिळाले लोकांना, थोडीशा तारांबळ होणार आहे. तुम्ही लोकांच्या जीवनामध्ये किंवा मनामध्ये चांगला भावना राहील अशा पद्धतीने त्यांना ती सेवा पुरवण्याचं काम आपण केलं पाहिजे. कारण दोन दिवस आपण इथे बसलो त्याच्यामुळे थोडंसं शहरामधल्या नागरिकांना थोडा त्रास आहे, तर आपल्याला थोडासा एक तासभर दोन तास जर ॲडिशनल काम करावं लागलं तर ते आपण करावं. म्हणजे लोकांची जे आपल्याबद्दलची भावना जी आहे ती चांगली राहिली आपण लक्षात ठेवायचं. आणि तुम्ही सगळेजण एकजुटीत आलात. खरं म्हणजे दोन हजार पंधरा साली पण आपण आंदोलन मागणी केली, त्यावेळेस तुम्ही काय जास्त लढू शकले नाही, त्यामुळे आपण थोड्याशा थोडक्यामध्ये थोडी वाढ मिळाली आणि आपण थंड बसलो. त्याच्यामुळे तीन चार वर्ष आपल्याला या ठिकाणी कमी पगारामध्ये काम करावं लागलं. परंतु आपण स्पष्टपणे सांगितलं, जर त्यांनी ह्या याची अंमलबजावणी केली नाही तर आपल्याला पुन्हा आंदोलन करण्याचे काही कोणी हात धरू शकत नाही, बरोबर आहे. आणि ही सगळी जी मंडळी आहे ही सगळी मंडळी आपल्याबरोबरती राहतील अशी अपेक्षा मी त्यावेळेला ठेवणार आहे. कारण शेवटी
नाही, हे याच्यातून आम्हाला सिद्ध करायचं होतं. दुसरी गोष्ट म्हणजे की पहिलं पहिले जे मीटिंग झालेली होती संप जाहीर केल्यावर श्री माननीय खासदार राजाभाऊ वाजे यांचा देखील मी मनापासून आभार व्यक्त करतो. त्यांनी वेळोवेळी आम्हाला याच्यात तडजोड करण्यासाठी प्रयत्न केले. त्याचबरोबर माननीय कृषी मंत्री श्री कोकाटे साहेब यांचा देखील मी आभार व्यक्त करतो की त्यांनी युद्ध पातळीवर प्रयत्न केलेले जसे की खासदारांनी केले. या दोघांचेही मी मनापासून आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर इथं माजी नगराध्यक्ष असतील, माजी नगरसेवक असेल, यांचे देखील मी आभार व्यक्त करतो की त्यांनी या कामगारांच्या लढ्यामध्ये हिरिरीने सहभाग घेतला आणि या कामगारांना न्याय मिळवून देण्यासाठी योग्य भूमिका घेतली. मुद्दा असा आहे की सी I टूचा विचार काय? सी I टूचा विचार आहे श्रम करणाऱ्या प्रत्येक माणसाला त्याचा योग्य दाम मिळालं पाहिजे आणि त्यांनी त्याचं योग्य काम बजावलं पाहिजे. त्यामुळं कुठेही हलगजरीपणा झाला तर सी I to कामगाराच्या मागे जर त्याची चुकी झाली असेल तर विनाकारण मागे उभे राहत नाही, हे तुम्ही मनाशी खुणगाट बाळगून ठेवा. राहिला मुद्दा सी I टूचा. सी I to मध्ये एकमेकांना कॉम्रेड म्हटलं जातं. कॉम्रेडचा अर्थ होतो साथी, साथी एक सच्चा सोबती. आणि दुसरा आपण एकमेकांना लाल सलाम देतो. तो लाल सलाम आपण काम करत असतो त्या ठिकाणी कोणाची जात पात धर्म न बघता एकमेकांच्या धमन्यांमध्ये जे रक्त आहे त्या रक्ताला आपण लाल सलाम देतो. या कामगार वर्गासाठी ज्यांनी हजारो वर्ष संघर्ष केला, त्यांचं रक्त सांडलेलं आहे, त्या रक्ताला सलाम म्हणून आपण लाल सलाम देत असतो. त्यामुळं ही एकजूट पुरवठा शाखा असेल किंवा सफाई कामगार असेल, आरोग्य सेवा असेल, या दोघांची एकजूट ही कायम भक्कम राहिली पाहिजे. मी पुरवठा शाखे आपल्या सफाई कामगारांचं दे आपण सर्वांनी पुरवठा शाखेने आभार व्यक्त करायला पाहिजे विशेष. का बरं? कारण अडीच वर्ष अडीच वर्ष त्यांनी खूप काही संघर्ष केलेले. मुंबईला आम्ही पायी पायी चाललेलो. अशा परिस्थितीमध्ये त्यांचा जेव्हा अडीच वर्षाचा संघर्ष झाला तेव्हा आपल्याला चार दिवसामध्ये न्याय मिळू शकलेला आहे. त्यामुळं माझं म्हणणं आहे की त्यांच्यासाठी सुद्धा एकदा टाळ्या झाल्या पाहिजे. राहिला प्रश्न की कामगार चळवळ, जशी आम्ही सांगितलं की आमचा हजारो वर्षाचा संघर्षाचा इतिहास आहे, तेव्हा आम्ही कामगार नेतृत्व म्हणून पुढे आलेलो, आमचे हजारो शेकडो वर्षांचा इतिहास आहे. तर ही जी परंपरा आहे तीच कामगार चळवळीची. त्यामुळं आपण सर्वांनी का जसं हे तुमच्यासाठी लढले तसं तुम्हीही बाकीच्यांसाठी वेळोवेळी योग्य भूमिकेसाठी कामगारांच्या बाजूनी उभं राहिलं पाहिजे. सी I to म्हणते की प्रत्येक कामगाराला हक्काचा रोजगार मिळाला पाहिजे. आपली जी लढाई आहे ती तुमच्यात एकजूट का राहावी याचं सांग कारण सांगतोय. आपलं म्हणणं आहे का सव्वीस हजार किमान वेतन मिळालं पाहिजे. याच्या पुढचा लढा संप वगैरे होणार नाही, पण पुढचा लढा हा किमान वेतन सव्वीस हजार झाला पाहिजे याच्यासाठी असेल. त्याच्यानंतरचा लढा कंत्राटदार बदलला तरी कामगार बदलणार नाही आणि अंतिमतः त्यांना कायम केलं जावं अशी आपली भूमिका आहे. आणि त्यासाठी तो लढा कायम ठेवण्यासाठी आपल्याला एकजूट भक्कम ठेवायची. आपल्याला याच्यात एक उल्लेख राहिला का पुरवठा शाखेचाही झालेला आहे, परंतु याच्यात सफाई कामगारांचा सुद्धा विषय झालेला आहे, हे त्यांना समजणं गरजेचं आहे की याच्यामध्ये काय झालेलं आहे की त्यांचं वेतन जे आहे ते पंधरा तारखेच्या आत मिळणार असं, म्हणजे तेरा तारखेलाच होईल असं मुख्याधिकाऱ्यांनी कबूल केलेलं आहे. दुसरं म्हणजे इतक्या दिवस मुख्याधिकारी त्यांना बोनस मिळालेला आहे, सर्व बोनस मिळालेला आहे असं सांगत होते, परंतु आता कॉन्ट्रॅक्टरनी कबूल केलेलं आहे की ते दोन हजार तेवीसचा बोनस मी चोवीस मध्ये केला आहे आणि चोवीसचा बोनस हा प्रलंबित आहे. आणि यांच्या सर्वांदेखत मुख्याधिकाऱ्यांनी सांगितलंय की चोवीसचा बोनस प्रलंबित आहे. याच्या अगोदर आपण होतं की मुख्याधिकारी म्हणत होते का त्यांनी बोनस दिलेला आहे, तर ही आपल्यासाठी खूप मोठं यश आहे. त्यामुळं असं कुठेही समजू नका की पुरवठ्याचा विषय निघतोय आणि आपला विषय निघत नाही. या दोघा आपण दोघांनी हा लढा यशस्वी केला, त्याबद्दल तुम्हा सर्वांचा मी आभार व्यक्त करतो आणि थांबतो. इन्कलाब जिंदाबाद.